मालमत्ता धारकांना पूर्वसूचना दिल्याशिवाय मोजणी करू नये, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन : किरण कांबळे. मिरज शिवाजीनगर परिसरातील मालमत्ता धारकांना पूर्वसूचना दिल्याशिवाय मोजणी करू नये, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना किरण कांबळे यांनी भूमी अभिलेख उपअधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे.
मिरज शहर येथील शिवाजीनगर परिसरातील भूमापन क्रमांक एकशे चौदा ऑब्लिक एक ऑब्लिक दोन बरोबर एक ऑब्लिक तीन हा प्लॉट जुना हरिपूर रस्ता येथे आहे. सदरची मिळकत भूमी अभिलेख कार्यालयामार्फत नोव्हेंबरमध्ये मोजणी अधिकारी यांच्यामार्फत करण्यात आली आहे. सदर मोजणीच्या वेळी लगतच्या मिळकत धारकांना कोणतीही सूचना न देता मोजणी करण्याचा घाट घातला जात असल्याने आणि कोणतीही पूर्वसूचना न देता मालमत्तेची मोजणीही करण्यात येत होती. त्यावेळी अधिकाऱ्यांना याबाबत विचारलं असता त्यांनी नोटीस दिल्याचे सांगितलं. यावर आम्ही मिळकतधारकांना दिलेल्या नोटिसाची पोच दाखवा अशी मागणी केली असता अधिकाऱ्यांनी ठोस उत्तर दिलं नाही. याची दखल घेण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शहर व तालुका संघटक किरण कांबळे यांनी भूमी अभिलेख उपअधीक्षक यांना बेकायदेशीरपणे मोजणी करण्यात येऊ नये, तसेच मिळकतधारकांना कार्यालयाकडून पूर्वसूचना आणि नोटीस बजावल्याशिवाय मोजणी केली जाऊ नये असं निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जर असे आढळून आल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी किरण कांबळे यांनी दिला आहे.
मिरज येथील शिवाजीनगर भूपान भूपान क्रमांक एकशे चौदा ऑब्लिक एक दोन एक तीन हा जुना हरिपूर रस्ता येथील नुकतेच मोजणी भूमिलेखा अभिलेखा ऑफिस यांच्यामार्फत मोजण्यात आलेलं आहे. नुसतंच मोजणी होत असताना मोजणी अधिकाऱ्यांना भेटले असताना शेजारीच्या लगतच्या भूमिधारकांना पत्र पाठवले का असं विचारले असताना अधिकाऱ्यांनी आम्ही पत्र पाठवले असे सांगितले. तदनंतर मी लेखी माहितीच्या अधिकाऱ्याखाली कवा मेजले व कुठलं भूखंड मेजल्यावेळी कोण कोण कर्मचारी होते व कुणाकुणाला पत्र पाठवले असं माहिती अधिकारी मागणे असताना सदर माहिती अधिकाऱ्याला त्यांनी तारीख व मोरो नंबर नसल्याने परत आलेला आहे. तदनंतर पुन्हा मोजणी होत असताना भूलगतधारक असणाऱ्यांना पत्र पाठवणे असं मी विनंती अर्ज दिलेला आहे. तद विनंती अर्ज दिलेले असतानाही त्या लगत त्या मिळकतधारकांना कुठलंही पत्र पाठवलेलं नाही, परत मोजणी झालेली आहे. त्यावेळी मोजणीला मी समक्ष विचारले असताना उडवाउडवीचे उत्तर संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. त्याच्यासाठी मी आज पक्षाच्या वतीने लेटरपॅडवर निवेदन देऊन माननीय मॅ पाटील मॅडम यांना समक्ष भेटून निवेदन दिलेलं आहे. ते पाटील मॅडम यांच्याकडून असे सांगण्यात आलेलं आहे की आपली कसल्याही तक्रार सॉल्व करण्यात येईल आणि आपल्याला पाठवलं की नाही याची शहानिशा करून कारवाई करण्यात येईल असे गवाई यांनी दिलेले आहे. आणि जर मोजणी करत असताना शेजाऱ्यांना पत्र न पाठवता आपण कसल्याही मोजणी केल्यास त्याला शिवसेना तीव्र विरोध करण्यात येईल, याची दक्षता भूमी अभिलेखाने घ्यावे ही नम्र विनंती.
यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.